लोणी भापकर या ठिकाणी अधिकारी का यांच्यासमोर कानशिलात मारील मुस्कड्यात देईन असे बोलून अपमान केल्याने ग्रामसेविकेच्या विरोधात शिस्तभंगाची कारवाई करावी यासाठी बुधवार दिनांक सव्वीस नोव्हेंबरपासून मनोज साठे यांनी आपले बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे या संदर्भात मनोज साठे यांच्याशी केलेली बातचीत पहिल्यांदा तुमचा परिचय करून माझे नाव श्री मनोज बाळासाहेब साठे मी राहणार लोणीकर तालुका आरंभ जिल्हा पुणे येथील रहिवासी आहे आज तुम्ही या ठिकाणी आंदोलनासाठी बसला तर तुमच्या का काय मागण्या आहेत आणि नक्की काय झालं होतं कशासाठी तुम्हाला हे आंदोलन करण्याची वेळ आली एकतीस ऑक्टोबर रोजी लोणी अपकर ग्रामपंचायतमध्ये शिबिराचा कार्यक्रम होता त्या कार्यक्रमाला बी डी साहेब स्वतः हजर होते तर हजर असताना मी त्या ठिकाणी जे शाळेतील मुलांचं आयडेंटी कार्ड आहे त्यावरती रक्तगट हा हा विषय मेन्शन नव्हता तर तो रक्तगट मेन्शन होण्याकरिता त्यांच्या तपासण्या झाल्या पाहिजेत हा विषय मी बीडू साहेबांशी आरोग्य खात्याविषयी बोलत होतो हे बोलत असताना तिथे ग्रामसेविका मॅडम त्या त्या ठिकाणी माझ्या समोर चालत आल्या आणि मला त्यांनी तो विषय थांबवण्यास पाक पाडले त्याच्यानंतर साहेब मला आपण ह्या विषय खाल्ल्यानंतर आपण बोलू ते बोलत असताना आम्ही मग गावातील काही कामाची पाहणी करत असताना भैरनाथ मंदिरच्या दिशेने जात असताना लवकरच्या मुख्य चौकामध्ये मी परत बिडू साहेबांना की सार्वजनिक ठिकाणी महिलांच्या शौचालयाचा थोडा विषय होतोय तर आपण त्या ठिकाणी एक नवीन सुलभ शौचालय निर्मिती करावी अशी मी त्यांना बोल निघत असताना त्या बोलत असतानाच मला ग्राम आपलं ग्रामसेविकांनी डायरेक्ट तुझ्या मुस्काळ्यात मारेन अशी मला भाषा केली आणि सार्वजनिक ठिकाणी माझा अपमान केला म्हणून मी ह्याचा निषेध म्हणून त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी वडगावणी मला पोलिस मुख्य कार्यकारी अधिकारी बी ओ साहेब या सर्वांशी मी पत्रव्यवहार केला परंतु त्यांनी अद्याप त्यांच्यावर कोणतीही कारवाई केली नाही म्हणून मी वीस तारखेपर्यंत परत धरणे आंदोलन करण्यासाठी पुन्हा पत्रव्यवहार करून आज मी सव्वीस तारखेला धरणे आंदोलनासाठी बसलो आहे तर माझी एवढीच मागणी आहे की ज्या मॅडमनी कारवाई केली त्यांच्या शिस्तभंगाची कार कारवाई व निलंबनाची कारवाई करायला द्यावी आणि आता माझे उपोषण मी असे नाही तर मी माझे धरणे आंदोलन असेच चालू ठेवेन आंदोलन आंदोलन तुम्ही करता हे करून पण जर शासनाने काही दखल नाही घेतली तर पुढचा पवित्रा काय एवढं करून जर शासनाने दखल नाही घेतली तर मी नंतर न पत्रव्यवहार करून मी अमोल उपोषित चा अमोल बसण्यास तयार झालो मी सामाजिक कार्यकर्ते विक्रम कोकरे मला काल लोणी बापकर या येथील ग्रामस्थांनी झालेल्या घटनेची माहिती दिली आणि सदरेला आंदोलन करते हे न्यायाच्या दृष्टीनं व चळवळीच्या दृष्टीनं काम करत असल्यामुळं आणि त्यांच्यावर झालेला अन्याय सामूहिकरित्या त्या मॅडमने केलेलं वक्तव्य त्यांच्या अंगावरती धावून आल्या या गोष्टीचा मी प्रथम निषेध व्यक्त करतो आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी आज मी लोणी गाव या ठिकाणी यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आज हो, उपस्थित राहिलो सदरील प्रकरणी प्रशासनानं तत्काळ कारवाई करावी जर सदरील उपोषण करते जर तुम्हाला वाटत असेल की पुढं जाऊन काय होणार नाही तर तालुक्यामधून या माग चळवळ उभा राहील आणि प्रशासनाला चुळक पोळ करून तोडू आम्ही तरी प्रशासनाने तत्काळ या प्रकरणी दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी विनंती करतो प्रशासनाला